बार्शी तालुक्याला पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. झालेल्या मुसळधार पावसात बार्शीत रेल्वे ब्रिजखाली पाण्यात बसमध्ये 27 लोक अडकले होते. अडकलेल्या बसमधील सर्व 27 प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात आले आहेत. बार्शी पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय.
बार्शी तालुका आणि शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असताना एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. बार्शी तुळजापूर रस्त्यावरील अशोका गार्डन जवळील रेल्वे ब्रिजखाली साचलेल्या पाण्यात एक बस अडकली होती, ज्यामध्ये 27 प्रवासी अडकून पडले होते. मात्र बार्शी शहर पोलिसांनी तातडीने मदतकार्य राबवत बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले आहे. बार्शी शहर आणि तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचले, वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. अशोका गार्डन जवळील रेल्वे ब्रिजखाली मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने त्या खालून जाणाऱ्या एका बसने पुढे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने बस मध्यभागीच अडकली आणि त्यात पाणी शिरू लागले. त्यामुळे बसमधील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच बार्शी शहर पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ बचाव कार्य सुरू करत त्यांनी अडकलेल्या बसमधील प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यास सुरुवात केली. पोलिसांच्या या प्रसंगावधानाने आणि तत्परतेमुळे कोणताही अनर्थ घडला नाही आणि सर्व प्रवासी सुखरूप बचावले. या घटनेमुळे पुन्हा एकदा पावसाळ्यात रेल्वे ब्रिजखाली साचणाऱ्या पाण्याचा आणि त्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रशासनाने यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.